मान्सूनमध्ये खंड असल्यामुळे राज्यातील बहुतांश भागात पावसाचा जोर कमी झालेला आहे. अनेक तालुक्यांमध्ये मागील चोवीस तासात कोरडे वातावरण पाहायला भेटलेले आहे. यामुळे शेतकऱ्यांसमोर एक मोठा प्रश्न निर्माण होत आहे की आम्ही नेमकं यावर्षी पेरणी कधी करायची. सध्या शेतकऱ्यांचे डोळे आभाळाकडे वळलेले आहेत. नमस्कार मित्रांनो, the live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. संपूर्ण Maharashtra त वीस जून रोजी कसा हवामान राहण्याची शक्यता आहे, कोणत्या भागात विजेच्या कडकडाटासोबत पाऊस पडणार आहे आणि कोणत्या भागात पावसाचा जोर कमी असणार आहे, या संदर्भातले अपडेट्स आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहोत. सध्याच्या काळातले जर आपण हवामान प्रणाली तुम्हाला सांगितल्या तर इकडे एक सायक्लोनिक सर्क्युलेशन बनलेलं आहे. दरम्यान तेलंगणा आणि कोस्टल आंध्र प्रदेशच्या भागावर बंगालच्या उपसागरामध्ये एक सायक्लोनिक सर्क्युलेशन बनलेलं आहे. इकडे उत्तर गुजरातच्या आसपासच्या भागामध्ये एक सायक्लोनिक सर्क्युलेशन बनलेलं आहे. आपण पाहू शकता पूर्वी विदर्भाच्या भागामध्ये आज तुरळक ठिकाणी पाऊस झालेला आहे दिवसभरात आणि राज्यातील बहुतांश भागांमध्ये तुरळक ठिकाणी कोरडे वातावरण पाहायला भेटलेले आहेत. काही ठिकाणी स्थानिक पातळीवर ढग तयार होऊन पाऊस झालेला आहे नेमकं, पण सर्वत्र पाऊस राज्यातील बहुतांश भागामध्ये दिसत नाही आहे. मित्रांनो, पण जर सध्याच्या काळातली सॅटेलाईट इमेज Maharashtraचा अंदाज बघितला रात्रीचा, तर यामध्ये तुम्ही पाहू शकता सध्याच्या काळामध्ये इकडे वर्धा तसंच अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया या भागात सध्या काही ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला भेटत आहे आणि सध्याच्या काळामध्ये काही भागात जोरदार पावसाची सरीसुद्धा पाहायला भेटत आहेत, पण तुरळक ठिकाण आहे. तसंच इकडे यवतमाळ तसंच नांदेड, परभणी, हिंगोली आणि बीडच्या भागापर्यंत तुरळक स्वरूपाचा ढगाळ वातावरण तर काही ठिकाणी हलके पावसाची सरी पाहायला भेटत आहे. इकडे आपण नाशिक आणि जळगावचा भाग बघितला, एक दोन तालुक्यांमध्ये तुरळक स्वरूपाचे स्थानिक पातळीवर ढग तयार होऊन पाऊस पाहायला भेटत आहे. बाकी मोठ्या पावसाचे ढग सध्या राज्यामध्ये आपल्याला दिसत नाही आहे. इकडे कोल्हापूरचा भाग बघितला तसंच रत्नागिरी आणि सिंधुदुर्गचा भाग बघितला तर या भागामध्येही तुरळक स्वरूपाचे ढग आपल्याला पाहायला भेटत आहे आणि तुरळक स्वरूपाचा हलका पाऊस या भागांमध्ये पाहायला भेटत आहे. आज रात्री इकडे अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया तसंच चंद्रपूर आणि गडचिरोली तसंच यवतमाळपर्यंत तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला भेटू शकते. बाकी रात्री काही मोठ्या पावसाची शक्यता या भागामध्येच तुरळक ठिकाणी असणार आहे. एक दोन ते तालुक्यांमध्ये जोरदार पाऊस होऊ शकते. पुढील काही तासांमध्ये अशी शक्यता या भागांमध्ये असणार आहे. बाकी राज्यामध्ये मराठवाडा आणि मध्य Maharashtraमध्ये आज रात्री मोठ्या पावसाची शक्यता दिसत नाही आहे. प्रादेशिक हवामान केंद्र नागपूर विभागकडून प्रकाशित जर आपण रेडार इमेज बघितली तर यामध्ये तुम्ही पाहू शकता सध्या नागपूरतील दक्षिण भागांमध्ये तुरळक स्वरूपाचे पावसाचे ढग आहेत. इकडे वर्ध्याच्या भागांमध्ये काही ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत पाऊस देणारे ढग आपल्याला दिसत आहे. अमरावतीतील अतिपूर्वी भागांमध्ये तुरळक स्वरूपाचे पावसाचा एक ढग आहे. अकोल्यामध्ये एक हलकासा पावसाचा ढग बनलेला आहे. वाशिममध्येही काही ठिकाणी हलके पावसाचे ढग आहेत. यवतमाळतील अतिपूर्वी भागांमध्ये एक पावसाचा ढग आहे. बाकी चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या भागांमध्ये आपल्याला सध्याच्या काळामध्ये पाऊस पाहायला भेटत नाही आहे.
पुढील चोवीस तासात सुद्धा राज्यात पावसाचा जोर कमी होणार आहे आणि अनेक तालुक्यांमध्ये पावसाचा जोर कमीच राहणार आहे. यामध्ये मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील अधिकांश भागांमध्ये पावसाचा जोर कमी असणार आहे. विदर्भातील पूर्वी भागामध्ये नागपूर, वर्धा तसंच अमरावतीतील पूर्वी भाग, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि यवतमाळच्या भागातच पावसाचा जोर असणार आहे. बाकी पूर्वी विदर्भाचा भाग सोडला तर पश्चिम विदर्भामध्येही तुरळक ठिकाणी जर की स्थानिक वातावरण तयार झालं तर पाऊस होईल, अन्यथा कोरडे वातावरण असणार आहे. पूर्वी विदर्भामध्येही सर्वत्र पाऊस पडण्याची शक्यता कमी आहे. तुरळक तालुक्यांमध्ये पाऊस पडणार तर काही तालुक्यांमध्ये कोरडे वातावरण पाहायला भेटणार आहे, अशी शक्यता पूर्वी विदर्भामध्येही आपल्याला दिसणार आहे पुढील चोवीस तासासाठी. पुढील चोवीस तासामध्ये तुरळक ठिकाणी इकडे गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूरमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाची सरी विजेच्या कडकडाटासोबत पाहायला भेटू शकते. एक दोन ठिकाणी मुसळधार पाऊससुद्धा पाहायला भेटू शकते, अशी शक्यता पुढील चोवीस तासामध्ये या भागात असणार आहे. काही ठिकाणी वादळी वाऱ्यांसोबत पाऊस होऊ शकते. तसंच तुरळक ठिकाणी जर की स्थानिक वातावरण तयार झालं तर इकडे अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम त्याचा आसपासच्या भागांमध्ये जर की स्थानिक वातावरण तयार झालं तर पाऊस होईल, अन्यथा कोरडे वातावरण अनेक तालुक्यांमध्ये पाहायला भेटणार आहे. तसंच आपण जर इकडे मराठवाड्याचा भाग बघितला तर मराठवाड्याच्या भागांमध्ये पुढील चोवीस तासात नांदेड, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, इकडे बीड, धाराशिव आणि सोलापूरच्या भागांपर्यंत तुरळक ठिकाणी जर की स्थानिक वातावरण एक दोन तालुक्यांमध्ये तयार झालं तर पाऊस होईल. खूप मोठ्या पावसाची शक्यता या भागांमध्ये दिसत नाही आहे पुढील चोवीस तासासाठी. तसंच आपण जर मध्य Maharashtraचा भाग बघितला तर मध्य Maharashtraमध्ये जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिक, नगर, पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली या भागात तुरळक ठिकाणी जर की स्थानिक वातावरण तयार झालं तर पाऊस होईल, अन्यथा कोरडे वातावरण पाहायला आपल्याला भेटणार आहे. खूप मोठ्या पावसाची शक्यता या भागांमध्येही दिसत नाही आहे. तसंच आपण जर इकडे कोकण किनारपट्टीचा भाग बघितला तर इकडे पालघर, ठाणे आणि रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्येही एक दोन ठिकाणी जर की स्थानिक वातावरण तयार झालं तर पाऊस होईल, अन्यथा कोरडे वातावरण आपल्याला पाहायला भेटणार आहे. आज मुंबईच्या भागात काही ठिकाणी जोरदार पावसाची हजेरी लागली होती, काही ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस झालेला आहे, काही ठिकाणी जोरदार पाऊस काही वेळासाठी झालेला आहे. उद्यासुद्धा मुंबईच्या भागात अशी शक्यता कायम असणार आहे. काही वेळासाठी जोरदार पाऊस होऊ शकते आणि तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत मुंबई आणि त्याच्या आसपासच्या भागांमध्ये पाऊस होण्याची शक्यता पुढील चोवीस तासासाठी आपल्याला दिसत आहे. तर या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि येणार.